नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता बऱ्यापैकी हिवाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांची गहू लागवड पण पूर्ण झालेली असणार आहे. आणि ज्या त्या शेतकऱ्यांनी ज्याच्या त्याच्या निवडीनुसार हे गव्हाची लागवड केलेली आहे, म्हणजे व्हरायटी असू द्या, कोणी श्रीराम एकशे अकरा लावलेला असेल, कोणी एकवीस एकोणनव्वद लावलेला असेल, ज्या त्या शेतकऱ्यांच्या निवडीनुसार अशा प्रत्येक शेतकऱ्यांनी आपापल्या निवडीनुसार गव्हाची लागवड केलेली असेल. तर त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांच्या पुढं एक दुसरं चॅलेंज असं असतं की त्या गव्हाची वाढ कशी होईल, जर तण आलं तर तण व्यवस्थापनासाठी आपण काय करायचं आणि तणनाशक मारल्यानंतर किंवा खुरपल्यानंतर त्याची वाढीसाठी पहिला स्प्रे कुठला घ्यायचा व खत व्यवस्थापन कसं करायचं, हा एक शेतकऱ्यापुढं ब एक मोठा प्रॉब्लेम येतो की याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर बघा, ह्या गव्हाला झालेले आहेत जवळपास वीस दिवस. वीस दिवसात अशी गव्हाची तर वाढ अशा पद्धतीनं झालेली आहे. आणि हे हे पहा, तणाची पण ह्याच्यात भरपूर प्रमाणात तण दिसून येत आहे. तर ह्याच्यावरती आपण आज पाहणार आहे की तण व्यवस्थापनासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठ कितव्या दिवशी स्प्रे घेतला पाहिजे, कुठल्या तणनाशकाचा स्प्रे घेतला पाहिजे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काळजी घ्यायची की गहू लागवड केल्यापासून जवळपास वीस दिवसात वीस दिवसाच्या आतमध्ये पहिली तणनाशकाची फवारणी ही गेलीच पाहिजे. कारण तर वीस दिवसाच्या जर नंतर फवारणी घेतली, हे तण जे आता हे बघा, हे असं आहे, हे लहान आहे, तर हे मोठं झाल्यानंतर तणनाशक ह्याला मारू शकत नाही. मोठ्या तणाची वाढ झाली तर ते त्याच्यावरती तणनाशक काम करत नाही. त्याच्यामुळं शक्यतो वीस दिवसाच्या आत तणनाशकाचा स्प्रे हा पूर्ण गेलाच पाहिजे. तर आता सध्या तणनाशक फवारायचं म्हणलं तर कुठल्या कंपनीचं फवारायचं, त्याचं कसं फवारायचं, प्रमाण किती, तर माझ्याकडे आता सध्या एका कंपनीचं क्रिस्ट सफायर कंपनीचं एक तणनाशक आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर हे पहा, हे सफायर कंपनीचं होल्डर नावानं मेटसुल्फुरान मिथाईल आहे आणि हे त्याच कंपनीचं उडर नावानं एक लोडिनोफा प्रोपागिल नावाचे एक हे दोन तणनाशक आहेत. तर गव्हामध्ये तणनाशक वापरताना ह्या दोन्हीचा पण वापर करायचा आहे. हे तणनाशक आता पहिला बॉक्स हा होल्डरचा, तर होल्डरमध्ये आठ ग्रॅमची एक छोटीशी आतमध्ये पुडी येते, तुम्हाला दाखवतो. तर हे पहा, हे आठ ग्रॅमची अशी पुडी येते होल्डरमध्ये आणि दोनशे एम एलचं हे सर्फेक्टंट येतं. तर शेतकऱ्यां शेतकऱ्यांनी तर बऱ्याच वेळेस काय होतं, शेतकरी हे तणनाशक मिक्स करताना चुकीच्या पद्धतीनं मिक्स करतात आणि त्यांना शेतकऱ्यांना रिझल्ट बसत नाही. तर सुरुवातीला मी सांगतो तुम्हाला, सुरुवातीला हे होल्डर आणि सर्फेक्टंट ह्या दोन्ही, हे सर्फेक्टंट आहे, हे स्टिकरचं काम करतं, हे मेन तणनाशक आहे. तर सुरुवातीला हे दोन अगोदर मिक्स करायचे. हे दोन मिक्स केल्यानंतर हे दीडशे लिटर पाण्यात ओतायचं औषध आणि एक एकरसाठी शक्यतो दीडशे लिटरच पाण्याचं प्रमाण ठेवायचं. आता काही शेतकरी काय करतात, एक एकरमध्ये तणनाशक मारायचं म्हटलं तर दोनशे लिटर करतात. तर दोनशे लिटर नाही करायचं, गव्हासाठी दीडशे लिटरच पाणी करायचं. तर हे दोन्ही मिक्स केल्यानंतर हे अगोदर दीडशे लिटरमध्ये ओतायचं आणि नंतर हे क्लोडिनोफॉप प्रोपागिल आहे, हे नंतर हे ह्याच्यामध्ये आठ पुडे येतात तणनाशकाच्या. ह्या काय करायचं, ही वरची पॅकिंग फक्त खोलायची आणि ज्या आतमधल्या आठ पुड्या त्या डायरेक्ट त्या दीडशे लिटर पाण्यामध्ये टाकून द्यायचे. त्या पुड्या ऑटोमॅटिक पाण्यामध्ये विरघळतात. आणि मग नंतर हे व्यवस्थित हलवल्यानंतर हे दीडशे लिटर तणनाशक हे पूर्णपणे एक एकरच्या प्लॉटवरती फवारून घ्यायचं आहे. तुम्हाला रिझल्टला आता काही कंपन्यांचं म्हणणं येतं आहे की तुम्हाला रिझल्ट पाच ते सहा दिवसात देतील, काही कंपन्या म्हणतात आठ ते दहा दिवस लागतील. सरासरी जर पाहिलं तर हे दहा दिवसाच्या आत हे पूर्णपणे तुमच्या गव्हातील तण तण पूर्णपणे व्यवस्थापन होऊन जाईल, पूर्णपणे जळून जाईल. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की तणनाशक हे वीस दिवसाच्या आतमध्ये फवारलं गेलं पाहिजे आणि एक एकरमध्ये दीडशे लिटर पाण्याचाच बॅल म्हणजे औषध तयार करायचं आहे आणि तेवढंच फवारून घ्यायचं आहे. तर तणनाशकानंतर तणनाशक फवारल्यानंतर पुढच्या दहा दिवसानंतर कुठला स्प्रे घ्यायचा हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.